डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. शेवगाव तालुक्यामध्ये विविध ठिकाणी दत्त जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या हस्ते तर बालम टाकळीत घाडगे महाराज यांच्या हस्ते हा सोहळा पार पडलाय. हरिभक्तपरायण मनीषाताई चव्हाण अंबड यांचं दत्त जन्माष्टमी निमित्तानं सुश्राव्य हरिकीर्तन झालं.
या तिघींच्या मध्ये सुद्धा मी होता का मी केलं म्हणून आम्ही आहोत, आम्ही सर्वश्रेष्ठ पतिव्रत आहोत. मग अनुसयेच्या द्वारामध्ये गेल्या आणि द्वारामध्ये गेल्याच्या नंतर तिला आरोळी दिली, ती बाहेर आली. नेमकंच त्या तीन बालकांना स्तनपान करून तिने पाळण्यामध्ये टाकलेलं होतं. तिघी जणी द्वाराशी आल्या आणि सांगितलं की आमचे पती इथं आलेले आहेत. कोण पती? तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघे या ठिकाणी आलेले आहेत, ते तू आम्हाला दे. ती म्हणाली इथं तुमचे पती काय कोणी माणसं सुद्धा नाही आहेत, इथं फक्त ही तीन बालकं आहेत जे माझ्या द्वारावरती आले होते साधक म्हणून, याचक म्हणून, तीच ही तीन बालकं आहेत. याच्यातला तुमचा जो असेल, जिचा जो पती असेल तिनं तो घेऊन जा. आता या तिघींनी तीन देवांना अनुसयेची परीक्षा घेण्याकरता पाठवलं होतं, पण आता या तिघींची परीक्षा कशी आहे लक्षात घ्या. आता यांची खरी परीक्षा आहे. आता सांगितलं तिघीतला जिचा जो असेल तिनं तो उचलून घेऊन जा. आता पार्वती माता जवळ गेल्या, आता बालकाला हात लावणार, तितक्यात हात परत घेतला. जर मी चुकून भगवान शंकराच्या ऐवजी जर विष्णू भगवंताला हात लावला तर माझं पातिव्रत्य भंग होईल, जर मी त्यांना उचलून घेतलं तर. मग मागे सरकल्या. लक्ष्मी माता म्हणाल्या, पार्वती माता तुम्ही बाजूला आहे, तुमचं काम नाही, मी आणि लगेच पुढं, लगेच झाल्या पुढं पाहायला गेल्या तिघं सारखेच. माझ्या ऐवजी जर मी ब्रह्मदेवाला घेतलं तर भगवान विष्णूच्या ऐवजी वापस केलं. ब्रह्मानीची सुद्धा सरस्वतीची सुद्धा तीच गत झाली, तिघी परत आल्या. मग खरं सांगू, या खरंच पतिव्रता होत्या का? असू द्या, देवी जरी असतील, जर पतिव्रता असत्या तर जी पतिव्रता आहे ना ती आपल्या पतीला कसंही कोणत्याही रूपात ओळखू शकते. यांना नाही ओळखता आलं. शेवटी पुन्हा अनुसयेने ती तीन बालकं सारखीच असून सुद्धा जिच्या तिच्या हातामध्ये जिचा तिचाच पती दिला.
आणि मग पुन्हा त्यांना खाली ठेवायला सांगून पाणी शिंपडलं, जल शिंपडलं, कमंडलूतलं घेऊन पुन्हा ती तिन्ही देव एका रूपामध्ये आली. आणि मग खरी परीक्षा पाहायची होती अनुसया मातेची, पण याच तिघींची परीक्षा झाली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष करत फुलांची उधळण करून शेवगावच्या पोलीस स्टेशनमधील दत्त मंदिरात पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या हस्ते जन्मोत्सव पार पडला. तर महाआरती कॉन्स्टेबल राहुल आठरे यांच्या हस्ते झाली. बालमटाकळीमध्ये घाडगे महाराजांच्या हस्ते हा जन्मोत्सव सोहळा पार पडला. ठिकठिकाणी भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रमही झाला. तर बाळासाहेब घोरपडे यांच्या दत्त मंदिरात हरिभक्तपरायण मनीषाताई चव्हाण आंबडकर यांचं सुश्राव्य हरिकीर्तन झालं. विविध ठिकाणी भाविकांसाठी महाप्रसाद देखील वाटला गेला. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.